आज आपल्या समाजामध्ये एका वर्गाकडे प्रचंड पैसा आणि सत्ता आहे. सत्ता आणि पैशापुढे अनेक लोक गुलाम आहेत. आपल्या समाजात आर्थिक विषमता प्रचंड वाढली आहे. ज्याच्याकडे पैसाच नाही त्याचे महत्त्व नगण्य झाले आहे. आज प्रत्येक गोष्टीची तुलना ही पैशात होत आहे. कायदा हा सत्ताधीश आणि श्रीमंताच्या दावणीला बांधलेला दिसतो, तर गरिबांना न्याय नाकारला जात आहे. याचे यथार्थ चित्रण दक्षिण अभिनेता सूर्या याने अभिनय केलेल्या जय भीम चित्रपटात दिसून आले. असो, काही वेळा पोलीस अधिकारी अडाणी, गरीब, परिस्थितीने पिचले लोक यांची फिर्यादच लिहून घेण्यास नकार देतात किंवा टाळाटाळ करतात किंवा काही वेळा गंभीर स्वरूपाची घटना असताना त्याचे स्वरूप कमी केले जाते. अशा वेळी अशा पोलीस अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करता येते का? नमस्कार, मी Vikram Parbhane. आज आपण पोलीस अधिकारी FIR नोंदवून घेण्यास टाळाटाळ करत असतील किंवा नकार देत असतील तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करता येते का याविषयी माहिती घेणार आहोत. काही वेळा पोलीस अधिकारी फिर्यादच लिहून घेण्यास नकार देतात, त्यामागे विशिष्ट हेतू असतो. अशा वेळी भारतीय दंडविधान कलम 166 किंवा कलम 217चा अपराध होतो आणि पोलिसांविरुद्ध कारवाई करता येते. 166 या कलमाप्रमाणे सर्वसाधारण उद्देश नुकसानीचा असतो, तर कलम 217मध्ये शिक्षा होऊ नये अगर मिळकत जप्त होऊ नये हा खास उद्देश असतो. कलम 166मध्ये 1 वर्षाची शिक्षा तर कलम 217मध्ये जास्त 2 वर्षाची शिक्षा आहे. तर कलम 166 काय आहे ते पाहूया. कलम 166 भारतीय दंडविधानानुसार जो कोणी लोकसेवक किंवा पोलीस अधिकारी असून आणि त्याने स्वतः कशा प्रकारे आचरण करावे याबाबत कायद्यामध्ये तरतुदी आहेत, अशा पोलीस अधिकाऱ्याने कायद्यामधील तरतुदीची जाणीवपूर्वक अवज्ञा केली असेल आणि अशा अवज्ञेमुळे कोणत्याही व्यक्तीला नुकसान व्हावे असा उद्देश असेल तर त्याला 1 वर्षपर्यंत असू शकेल इतक्या साध्या कारावासाची शिक्षा होईल. या कलमाखालील गुन्हा अदखलपात्र आहे, म्हणजे दंडाधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय आणि वॉरंटाशिवाय अटक करता येत नाही. तपास करणे असल्यास फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम 155 प्रमाणे दंडाधिकाऱ्याची पूर्वपरवानगी आवश्यक आहे. तसेच FIR नोंदवून घेण्यास नकार दिल्यास भारतीय दंडविधानाच्या कलम 217 नुसार सुद्धा कारवाई करता येते. कलम 217 पाहूया. कलम 217 नुसार जो कोणी लोकसेवक किंवा पोलीस अधिकारी असून त्याने कसे वागावे याविषयी कायद्याने ठरवून दिलेल्या तरतुदींची त्याने जाणीवपूर्वक अवज्ञा केली आणि त्यामागे एखाद्या व्यक्तीला कायदेशीर शिक्षेपासून वाचवण्याचा त्याचा उद्देश असेल तर त्याला 2 वर्षपर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची शिक्षा होईल.
भारतीय दंडविधानाचे कलम 21 प्रमाणे विविध लोकसेवक सांगितले आहेत. त्याप्रमाणे पोलीस अधिकारीही लोकसेवक आहेत. त्यांनी आपले कर्तव्य करत असताना कसे वागावे याकरिता त्या त्या खात्यातर्फे कायद्याने मार्गदर्शन केलेले असते. त्याप्रमाणे न वागता हे लोकसेवक इतर मार्गाने वागतात. त्यामागे त्यांचा उद्देश एखाद्या व्यक्तीला शिक्षेपासून वाचविणे असतो किंवा ती व्यक्ती कमी शिक्षेला पात्र ठरेल असा असतो. तसे केल्यास कलम 217 नुसार 2 वर्षपर्यंत कारावासाची शिक्षा आहे. या कलमाखालील गुन्हा अदखलपात्र आहे. तपास करणे असल्यास पोलिसांना फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 155 प्रमाणे दंडाधिकाऱ्याची पूर्वपरवानगी घ्यावी लागते. दिल्लीतील निर्भया प्रकरणानंतर सन 2013चा फौजदारी कायदे सुधारणा अधिनियम क्रमांक 13 याद्वारे 166 अ या नवीन कलमाचा समावेश करण्यात आला आहे. त्यानुसार ॲसिड हल्ला, विनयभंग, बलात्कार या संबंधी महिलांच्या विरुद्ध अपराध असेल म्हणजेच कलम 326 अ ब, कलम 354 ब, कलम 376 अ ब क ड किंवा 509 अन्वये शिक्षा योग्य असलेला दखली अपराधाच्या संबंधात पोलीस अधिकाऱ्याने त्याला दिलेली माहिती नोंदवून घेण्यास कसूर केली किंवा नकार दिला तर त्याला 6 महिन्यापेक्षा कमी नसेल परंतु 2 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या सश्रम कारावासाची शिक्षा देण्यात येईल. काही वेळा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना त्याचे स्वरूप कमी केले जाते. उदाहरणार्थ बलात्काराचे स्वरूप विनयभंगावर आणले जाते. अशा वेळी पोलिसांविरुद्ध कारवाईचे स्वरूप काय? पोलीस अधिकारी त्यांचे काम नाकारत नाही, काम करतात, पण ते चुकीचे करतात. म्हणजे जशी सत्य परिस्थिती असेल त्याप्रमाणे दस्तऐवज करत नाही तर चुकीचा तयार करतात. उदाहरणार्थ आपण आत्ताच पाहिले की पोलीस बलात्काराची फिर्याद असताना तिचे स्वरूप कमी करून विनयभंगाची फिर्याद घेतात, दरोड्याची असताना दंग्याचे घेतात आणि त्यामुळे कोणत्याही व्यक्तीला नुकसान व्हावे असा त्यांचा उद्देश असतो किंवा तशी जाणीव त्या अधिकाऱ्याला असते. तेव्हा भारतीय दंडविधान कलम 167 आणि कलम 218चा अपराध घडतो आणि पोलिसांविरुद्ध कारवाई करता येते. भारतीय दंडविधानाचे कलम 167 पाहूया. कलम 167 नुसार एखाद्या व्यक्तीला नुकसान पोहोचविण्याकरिता पोलीस अधिकारी किंवा कोणताही लोकसेवक चुकीचे दस्तऐवज करील तर त्याला 3 वर्षपर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची शिक्षा होईल.
तलाठी वारस दाखल करण्याच्या अर्जात जी नावे असतात ती कमी करतो किंवा चुकीचे घेतो, अशा वेळी याच कलमाखाली तलाट्याविरुद्ध गुन्हा दाखल करता येतो. कलम 167चा गुन्हा प्रथम वर्ग न्यायाधीशापुढे चालणार आहे, परंतु न्यायालयाने दखल घेण्यापूर्वी फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 197 अ ब नुसार तो अधिकारी जसा केंद्र किंवा राज्य सरकारचा असेल त्याप्रमाणे त्यांची पूर्वमंजुरी आवश्यक आहे. कलम 167 आणि कलम 218 यांची तुलना केली तर कलम 167 खाली सर्वसाधारण नुकसान करण्याचा उद्देश आहे, तर कलम 218 मध्ये शिक्षा होऊ नये, मिळकत जप्त होऊ नये असा खास उद्देश असतो. आपण अगोदर कलम 166 आणि कलम 217 मध्ये पाहिल्याप्रमाणेच. फक्त येथे हे लक्षात घ्या की पोलीस अधिकारी फिर्याद लिहून घेण्यास नकार देतात त्यावेळी कलम 166 किंवा कलम 217चा अपराध होतो. तर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना त्याचे स्वरूप कमी केले जाते, अशा वेळी कलम 167 किंवा कलम 218चा अपराध होतो. चला तर कलम 218 पाहूया. कलम 218 नुसार एखाद्या व्यक्तीला शिक्षेपासून किंवा मालमत्तेला सरकारी जप्तीपासून वाचवण्याच्या उद्देशाने लोकसेवक किंवा पोलीस अधिकारी चुकीच्या अभिलेखाची मांडणी करील तर त्याला 3 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची शिक्षा होईल. मित्रांनो, आपण अशा लहान लहान गोष्टी माहिती करून घेत आहोत. कोणतेही ज्ञान असो अथवा कला कौशल्य, छोट्या छोट्या माहितीनेच ज्ञानाचा मोठा संचय होतो आणि आपले व्यक्तिमत्व फुलत जाते, बहरत जाते, जगण्याचा अर्थ कळायला लागतो. म्हणूनच ज्ञान मिळवण्याची भूक कमी व्हायला नको. विंदा करंदीकर म्हणतात त्याप्रमाणे ज्ञानाची भूक एवढी असावी की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मित्रांनो, आज येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. नमस्कार.